एकादशी पंढरी यात्रा होईल सरशी. म्हणजे देवा अहो ज्ञानोबाराया, कार्तिकी शुद्ध एकादशी झाल्याच्या नंतर त्रयोदशीला तुमचा समाधी सोहळा संपन्न होईल. ठरलेल्याप्रमाणे देवाने सर्व नियोजन केलं. संत महंत ऋषी मुनी सर्वजण ज्ञानेश्वरीच्या पारायणा करता बसलेले आहे आणि तिथे सनकादिक मंत्रांचा जे घोष चालू आहे. सनकादिके मंत्र घोष तेथे केला 5 दिवस, असा सनकादिक मंत्रांचा जे घोष तेथे चालू आहे. असं माझ्या माऊलीचा समाधी सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये चालू आहे. आणि आता द्वादशीला ज्ञानोबाराय देवाला म्हणतात, अहो देवा, अहो देवा, समाधीची वेळ निश्चित आहे का? त्यावेळेला देव म्हणतात, अहो ज्ञानोबाराया, तुम्ही निश्चित राहा, समाधीची काळ वेळ निश्चित आहे. उद्या त्रयोदशीला तुमचा समाधी सोहळा संपन्न होईल. देवाने सर्वांना सांगितलं, चला इंद्रायणीकडे. सर्वजण इंद्रायणीकडे जात होते. तिच्यामध्ये नामदेव महाराजांचे 4 चिरंजीव पुढे चालत होते. नारा विठा गोदा चाले पुढे, जशी इंद्रायणी सहाले. देवाने नारायण महाराजांना आज्ञा केली की जा, समाधीची जागा स्वच्छ करा, तिथे दुर्वा तुळशी फुलं आणून ठेवा, रांगोळी काढून ठेवा. नारा विठा गोदा पाठविला माधा, झाडविली जागा समाधीची. ज्ञानोबारायांची समाधीची जागा स्वच्छ केलेली आहे. तिथे दुर्वा तुळशी फुलं आणलेली आहे, रांगोळी तयार केलेली आहे. मग नंतर नामदेवरायांनी ज्ञानोबारायांना पुंडलिक वरदेच्या गजरामध्ये सिद्धेश्वराच्या मंदिराजवळ आणलं. आणल्याच्या नंतर एका हाताला देवाने धरलं आणि दुसऱ्या हाताला
देव निवृत्ती आली धरिल दोन्ही कर, देव निवृत्ती आली धरिल दोन्ही कर,
देव निवृत्ती आणि धरिल दोन्ही कर, देव निवृत्ती आणि धरिल दोन्ही कर.
जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर बैसावया, देव निवृत्ती आली धरिल दोन्ही कर, देव निवृत्ती आली धरिल दोन्ही.